व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे आषाढी अमावस्या आणि दीपपूजा. सगळ्यात आधी मी करून घेते उंबरठ्याची पूजा. ह्यात आहे हळद आणि गोमूत्र. गोमूत्र कुठंही मेडिकलमध्ये भेटतं, नाहीतर तुमच्या कोणी ओळखीचं असेल तर मी गावाकडे जाते. तुम्हाला माहिती आहे मी शेतकऱ्यांचीच मुलगी आहे आणि शेतकऱ्यांची सून आहे, तर मला ते मिळतं आणि चांगलं राहतं, कित्येक महिने ते चांगलं राहतं. कुणी गेलं तर मी मागवते. तर सगळ्यात आधी मी लेपन करून घेते. आपण लेपन सोमवार, मंगळवार, गुरुवार, आता तर श्रावण चालूच झाला, तर त्यामुळे आपण करूनच घेतो. काही वारं असं आपले जे घरचं कुलदैवत आहे, जसं सोमवार आहे, मंगळवारी देवीचा वार आहे, गुरुवार स्वामी समर्थांचा आहे, आवर्जून त्या गोष्टी आपण करायच्या. ह्याच्याने खरंच सांगते खूप छान वाटतं आणि फरक पडतो. ह्या गोष्टींनी खूप जण बोलतात, ह्याच्यात आधीपासूनच्या ह्या गोष्टी तर आहे त्याच्यामध्ये बोलतात की काही कुठलीही बाधा आपल्या उंबरठ्याच्या आत येत नाही, उंबरठ्याच्या बाहेर राहते. त्यामुळे ह्या गोष्टी करायच्या. सगळ्यात आधी सगळं हे मी हे हळदीचं लेपन करून घेते. सकाळपासून माझं घर स्वच्छ करणं, लादी पुसून घेणं, हे सगळं थोडं जो काही आहे कचरा बिचरा काढायचा. अमावस्याच्या आधी दोन तीन दिवस असं साफसफाई करायचं, अंथरुण ते धुवायचं, ही अशी रीत आहे. त्यामुळे आपलं घर स्वच्छ होतं. तर उंबरठ्याचं लेपन झालं आहे. इथे मी पुसून घेतले चौकट ते आधीच लादी पुसताना, त्यामुळे तर मी सगळं घेऊनच बसते पूजेचं ताट उंबरठ्याची पूजा करताना, म्हणजे उठबस करायला नको परत परत. तर रांगोळी काढते आधी लक्ष्मीचे पावलं आणि त्यानंतर स्वास्तिक, मग त्यानंतर आपली फुलाची थोडीशी रांगोळी सिंपल काढते अशी, मला इतकं जास्त जमत नाही पण जसं जमतं तसं करते.
खूप जण बोलतात की रुटीन, आज मी फक्त ही पूजेचं मी का व्हिडिओ नंतर मी हे केलं की नाही आपण करूया, कारण दरवर्षी मी करते तर खूप छान वाटतं. पूजा ते केले की घरात जरा प्रसन्न वाटतं आणि देवाची अमावस्या आहे तर त्या निमित्ताने आपल्या घरी गोडधोड बनवलं जातं. तर मी रांगोळी जशी जमते तशी तुमच्या दरवाज्यात छोटीशी का होईना रांगोळी करायचं आहे. गावी तर सडा मग रांगोळी हे सगळं <coughs> व्हायचं, कारण अंगण रा अंगण अंगण राहायचं, अंगण म्हणा लागले मी. आता आपण राहतो फ्लॅटमध्ये, त्यामुळे त्या तर गोष्टी शक्य नाही आहे, पण ह्या ज्या गोष्टी शक्य आहेत ते तरी आपण आवर्जून करायचं आहे. खूप प्रसन्न आणि खूप छान वाटतं. आणि स्वास्तिक काढून झालं माझं. जशी जमते तशी छोटीशी रांगोळी. माहिती नाही मला रांगोळी का काढायला खूप आवडते, पण मला अशी मोठी छान अशी रांगोळी येतच नाही. जशी येते आपली कामापुरतं काढून घ्यायचं. सुरुवात आपली छान प्रसन्न वाटतं. तर आता मी विभूती लावून हळदी कुंकू लावून उंबरठ्याची पूर्ण पूजा करून घेतली. तर उंबरठ्याची पूर्ण पूजा केली. ह्या दोन समयी आहेत ज्या मला लग्नात दिलेल्या आहेत, अजूनही त्या जशा आहेत तशाच आहेत. तर वाती ते करून घेतले आणि जे देवाला आपण तेल वापरतो रेग्युलर तिळा तिळाचं किंवा जे तुम्ही वापरता ते तेल सगळ्यामध्ये मी वाती हे केले. आणि ही एक आहे आमच्या ग्रुपमध्ये दिलं होतं आणि खूप छान असा हा दिवा आहे, कमळेचा असं त्याला दिवा बोलतात. आणि हे आपला तुळशीचा जो रेग्युलर दिवा आहे तो आहे. त्यानंतर ह्या ह्या चांदीच्या आरत्या आहेत, ते दोन्हीही मी हे करते, हेही मला लग्नात दिलेलं आहे. मी काय सांगत आहे म्हणजे किती जुन्या गोष्टी आहेत, ह्या वस्तू आहेत तरी त्या व्यवस्थित आहेत. म्हणजे आपण कसं वापरतो त्याच्यावरती कुठलीच गोष्ट मी अशी मोडतोड काही केले नाही जास्त करून. आणि तीन मी सांगितल्याप्रमाणे दुसरा एक व्हिडिओ केला मी, दोन्हीही असे हे तिन्ही मला हळदी कुंकाला भेटलेत, मस्त असे दिवे. तर नवीनच आहेत, मग त्याचा आज म्हणले दिव्याची आपण पूजा करतोय तर तेही आपण काढूया. आणि हा जो असतो दरवाजाच्या पुढे एक तरी मातीचा दिवा आपल्याकडे असायला, म्हणजे तुळशीत किंवा ह्याच्या पुढे, कारण त्याला महत्त्व असतं. म्हणजे स सगळ्या प्रकारचे झाले, पित्तळ झालं, तांबा किंवा चांदी हे जे वापरण्यात असतं, हा आपल्या दरवाजाच्या पुढे लावणारा दिवा हाही घेतला मी. आणि सगळ्यांना आधी तेल हे करून घेते.
थोडीशी पद्धत वेगवेगळी असते. नेहमी दिव्याची एक गोष्ट सांगायची आजी आम्हाला की दिवा नेहमी दिव्याखाली अंधार नेहमी ही म्हण आपण ऐकतो, पण दिव्याखाली अंधार असलं तरी ते दिवा सगळीकडे किती त्याचा उजेड देतो हे आहे. आणि एक दिवा आपण रोज संध्याकाळी देवाऱ्यापुढे सकाळी दिवाबत्ती करतो तेव्हा दिवा लावतो आपण, तर किती तर प्रसन्न वाटतं. तर आज तर आपण ह्या निमित्ताने इतकी सगळी पूजा केल्यानंतर किती पॉझिटिव्ह आणि हे वाटतं ते, कारण आपण जशा गोष्टी विचार करतो ना तसं ते होत जातं. हे एक निमित्त आहे, त्यामुळे श्रावणात आपणाला हे सगळे दिवे वापरण्यात लागणारच आहेत सगळ्या पूजेला. ते त्या निमित्ताने आपण हे दिवे सगळं स्वच्छ करून पुसून त्याची पूजा करतो. बोलतात ना की हां, आजी सांगायची दिव्याखाली अंधार, पण दिव्याखाली भला अंधार असेल पण दिवा हा सगळ्यांना किती उजेड देतो ते तुम्ही त्याच्याकडून शिकायला पाहिजे. म्हणजे तुमच्या जीवनात कितीही काही संकट आले काही असेल तर दिव्यासारखं तुम्ही जगलं पाहिजे असं बोलतात की म्हणजे सगळ्यांना मदत करणं, सगळ्यांच्या ह्यांना हे करणं, म्हणजे काय कोणालाही आपल्या हातून जितकं होईल तितकं सगळ्या गोष्टी चांगल्या करणं. तर आता मी हे सगळं करून घेते. किती छान वाटतो आणि किती मनाला समाधानकारक वाटतं. सगळ्यात आधी ही पाट ठेवलं आहे, पाटावरती हा जो हे असतो वस्त्र ते मी हे केले आणि खाली रांगोळी काढून घ्यायची आहे सगळ्यात आधी. कुठ म्हणजे कुठल्याही चांगल्या कार्याला किंवा काही असलं तर रांगोळी असतं, तर स्वास्तिक काढते. मी असेच हे पाट ठेवून मांडलं होतं, तर स्वास्तिक काढून घेते आधी. तर जसं आपण नेहमी करतो, जसं आपली पद्धत आहे त्या पद्धतीने करायचं. स्वास्तिक करून घेतलं आणि देवाऱ्याच्याच पुढे मी मांडते. मला देवारा चेंज हे करायचं, बघूया कधी जमतं. तर बऱ्याच गोष्टी आहेत, त्याला बोलतात ना वेळ यायला पाहिजे सगळ्या गोष्टीची. तर ह्या दोन्ही समय आम्ही ठेवून देते आणि ही जी आहे ही सगळ्यात इथे मध्ये ठेवते. मांडता पण खूप छान यायला पाहिजे असं बोलतात, खूप छान वाटतं. तर ही ह्याच्या खाली, ही ह्याच्या बाजूला आणि ही ह्याच्या बाजूला. त्यानंतर हे जे आहेत हे खूप छान वाटतंय बघायला. तर हे सगळे जितके होते तितके सगळे दिवे हे केलेत आणि हे जे आहे दरवाजाच्या पुढे ठेवणार आहे, त्यामुळे ह्या ताटात मी हे ठेवून घेते. आणि हे आपल्या तुळशी पुढे आणि हे भस्म, हे स हे पूजेचं सगळं साहित्य मी इथं ठेवलं आहे. आणि जे आपण नैवेद्यासाठी जे दिवे करतोय ते दिव्यामध्ये तुपाचा दिवा हे करून हे वाती मी इथं फुलवाती ठेवलेत. ह्याच्यामध्ये सगळे फुलं, हे फुलं सगळे मी आणलेत. सगळ्यात आधी विड्याचे पानं जे आहेत ते विड्याच्या पानावरती आपण सुपारी ठेवून गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. विड्याचे पानं नसतील तर तुम्ही आंब्याचे पानं वापरू शकता. त्यानुसारच बाकी सगळे जे फुलं आहेत, पानं फुलं आहेत जवळपास असतील तर मी इथूनच हे करते. आणि हे थोडेसे आहेत तर थोडं आपण सजावट केली की खूप छान वाटतंय कुठल्याही ह्याला, पण जे निसर्गाचं आहे त्याच्यानेच केलं तर खूप त्याला एक वेगळं असं रूप येतं. तर पूजा पूर्ण अशा पद्धतीने मी केले. आता पुढे रांगोळी काढून घेते आणि नैवेद्य जसं सगळं असतो आपला उकडीचा कुठलं मोदकासारखा जो आपण फळं बोलतो ते आहे. आणि हे जे विड्याचे पान आहेत मी जे आपण कलश मांडतो देवाऱ्यामध्ये त्याच्या खाली ठेवणार आहे. तर हे आता मी बाजूला ठेवून देते, कारण मी इथंच ठेवलं तर ते मला आता सरकावून करता येणार नाही आहे. रांगोळी काढून घेऊया. छान अशी छोटीशी दिव्याची मी रांगोळी काढली आणि त्याच्यानंतर आता जे आपण पूजा मांडले सगळं ते, आणि हे जे कणकेचे आहेत दिवे केलेत त्याच्यामध्ये तुपाच्या वाती हे करून, म्हणजे तुपात वाती बुडवून हे दिवे मी लावून घेतले. आणि आत्ता आपण पूजा करून घेऊया सगळ्या दिव्यांची. तर सिंपल असा आधी पाण्याचा हात लावायचा, त्यानंतर हळदी कुंकू भस्म हे सगळं आपण हे करून घ्यायचं सगळ्या दिव्यांना. आणि गणपतीची त्याच्यासोबतच आपण पूजा करतोय. त्याच्यानंतर फुलं व्हायचे, अक्षदा. ही आपली गणपतीची पूजा पूर्ण झाली. आणि जितके दिवे तितक्या दिव्यांपुढे आपण सगळे आपण फुलं हे करायचे. मला हे फुलं इथं जवळच आहेत, हे भेटतात इथून, आणि मग मी जाऊन घेऊन येते. आणि हे झाल्यानंतर आपण जे कणकेचे दिवे केले त्याच्याने आरती करून घ्यायची आहे. आणि ते दिवे मग नंतर इथे ठेवायचे. आणि घरात जे मोठे किंवा जे जेवढे मुलं असतात, बोलतात मोठ्याला हे करायचं असतं आरती करून त्याच्या पाठीवरून हे करून ते दिवा बाहेर असा ठेवायचा आणि गाईला द्यायचा. पण जितके मुलं असतात सगळ्या मुलांना करायचा. आजी आमची सगळ्या मुलांना करायची. खूप छान वाटतं हे पहा, किती असं पाहिल्यानंतरच आपलं मन प्रसन्न असं वाटतं. कुठंही आपल्या ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी जितक्या आपण करतो, जितक्या माहिती आहेत तितक्या हराळी आहे जे आहे जसं जमतं तसं आणि आपण पूर्ण पूजा करून घ्यायची. आणि हे वस्त्रमाळ केलेलं आहे कापसाचं जे असतं, आणि त्याला हळदी कुंकू लावायचं असतं. मी केले आणि तसाच ठेवले. तर हळदी कुंकू लावून घेते वस्त्रमाळाला.
आणि इथे मध्यभागामध्ये हीही मी अशी ठेवून पूजा करते त्याचे. आणि हे जे दिवे आहेत आता त्याच्याने आपण आरती करायचं आहे. इकडे उदबत्ती लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे जे कणकेचे दिवे आहेत हे सगळे असे इथे पुढे ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने सिंपल अशी आपली पूजा झाली. आता नैवेद्य जे केले ते नैवेद्य दाखवायचं आणि घर घरामध्ये पूर्ण मी जे कापूर आणि हे असते काय बोलतात ऊद असतं त्याच्याने मी पूर्ण घरी घरभर ते मी फिरवते, ते रेग्युलरच करते मी.